जय गुरुदेव दत्त. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे, कारण दत्त जयंती आणि गुरुवार हे एकाच दिवशी आली आहे. हा योग खूप दुर्मिळ आणि शक्तिशाली मानला जातो. आज मी तुम्हाला सांगणार आहे असा महायोग का तयार होतो आणि आपण घरात काय केले तर आपल्याला गुरुकृपांचा आशीर्वाद हा दुप्पटीने मिळतो. दत्त जयंती म्हणजे दत्तात्रयांचा अवतार दिनाचा दिवस. दत्त म्हणजे तीन देवाचे एकत्र रूप, ते म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरुवार म्हणजे बृहस्पती, ज्ञान आणि गुरूंचा दिवस. हे दोन्ही जेव्हा एकत्र येतात तेव्हा आशीर्वाद हे आपल्याला दुपटीने. म्हणूनच एक इच्छापूर्तीचा उपाय या दत्त जयंतीपासून तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, द दत्त जयंतीपासून तुम्ही दत्त बावन्नी म्हणायला चालू करायची आहे आणि दत्त जयंतीनंतरही दत्त बावन्नी ही प्रत्येक गुरुवारी म्हणायची आहे. असे बावन्न गुरुवार सलग करायचे आहे. बावन्न गुरुवार दत्त बावन्नी म्हटल्यामुळे इच्छापूर्ती होते असा उल्लेख दत्त बावन्नीमध्ये देखील केलेला आहे. या दिवशी प्रार्थना केल्यामुळे जीवनातील अडथळेसुद्धा कमी होतात. घरातील आर्थिक अडचण असेल तर ती कमी होते, नोकरीची अडचण असेल ती सुद्धा कमी होते, मनाला शांतता मिळते, नकारात्मक शक्तीपासून आपल्याला संरक्षण मिळते. या दिवशी वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद नक्की घ्या. आजचा हा दिवस खूप शक्तिशाली मानला जातो. या दिवशी तुम्ही गुरुचरित्राचे वाचनही करू शकता, तसेच दत्त बावन्नीही म्हणू शकता, तसेच ओम श्री गुरुदत्ताय नमः हा एकशे आठ वेळाही जप करू शकता. दिवशी जप, दान केलेला सेवा ह्याचे फळ आपल्याला साध्या दिवसांपेक्षा दहा ते वीस पटीने जास्त दत्त जयंती दिवशी के सेवा केल्यानंतर आपल्याला हे पुण्य भेट भेट. दत्त जयंतीला दत्त महाराजांचा पाळणा हलवला जातो. दत्त जयंती दिवशी आपण दत्त महाराजांच्या मंदिरात जातो, पण मंदिरात जाताना दत्त महाराजांच्या मंदिरात जाताना आपण गूळ आणि हरभऱ्याची डाळ अवश्य घेऊन जावा. गूळ आणि हरभऱ्याची डाळ हे आपण मंदिरात घेऊन गेल्यानंतर आपल्याला अन्नदान अन्नदानाचे पुण्य मिळते. प्रत्येकजण गुरुदत्तांच्या मंदिरात गेल्यावर प्रसाद घेत असतात, त्याचेच फळ आपल्याला देखील मिळते. त्यामुळे आवर्जून गूळ आणि हरभऱ्याची डाळ घेऊन जावा. यंदाची दत्त जयंती ही खूप भाग्याची आहे, कारण गुरुवार आलेला आहे, त्यामुळे हा महासुवर्ण योग आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व खूप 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 पटीने वाढलेले आहे. तुम्ही एखाद्या कुत्र्याला चपाती, पुरणपोळी किंवा बिस्किट खायला घाला, तसेच गोमातेलाही पुरणपोळी किंवा चपाती खायला घाला. यामुळे तुमच्यावर दत्त महाराजांची तुमच्यावर दत्त महाराज प्रसन्न होतील. तसेच दत्त जयंती दिवशी संध्याकाळी तुम्ही औदुंबराच्या झाडाला म्हणजेच उमराच्या झाडाला संध्याकाळी पूजा करा, धूप दीप दाखवा, पूजा अगदी मनापासून करा. अगरबत्ती लावा, धूप लावा, तुपाचा दिवा लावा, फुले वाहा आणि औदुंबराच्या झाडाला सात वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही प्रदक्षिणा घाला आणि मनापासून तुम्ही तुमच्या मनातील इच्छा बोला. तुमच्या मनापासून केलेली प्रार्थना ही दत्त देवापर्यंत नक्की पोचते. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. मित्रांनो, दत्त जयंतीचा हा दिवस खूप शक्तिशाली दिवस. या दिवशी थोडं नामस्मरण करूया आणि दत्तबाबांच्या पायांशी डोकं ठेवून मन शांत करून दत्तबाबांच्या पायांशी डोकं ठेव योग फार कमी वेळा पाहायला मिळतो, म्हणून या दिवसाला दुर्लक्षित करू नका. तुमच्या मनातील कोणत्याही इच्छा असतील त्या या दिवशी नक्की पूर्ण होतील. तुम्ही मनापासून प्रार्थना करा. मित्रांनो, आपण आपल्या घरामध्येही दत्तजयंतीची अगदी मनापासून पूजा अर्चा करतो, धूप दिवा लावतो. त्या दिवशी दत्तजयंती दिवशी घरातील देवघरातील दिवाही विझू देऊ नका. तर मित्रांनो, ही होती दत्त जयंतीची पवित्र माहिती. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिभावाच्या कंटेंटसाठी नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडून तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय गुरुदेव दत्त, जय दत्त, जय दत्त.